केंद्र सरकारने पारित केलेला हिट अँड रन कायदा पास करून सर्व चालकांमध्ये संभ्रम निर्माण केलेला आहे. पारित केलेला कायदा मागे घेण्यात यावा यासाठी 1 जानेवारी 2024 रोजी अंजनगाव सुर्जी जुना बस स्टँड चौक खाजगी मोटर वाहन कामगार संघटनेच्या वतीने कामबंद आंदोलन करून हिट अँड रन कायद्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. सदर कायदा हा एखादा अपघात झाल्यास दुर्घटनाग्रस्त व्यक्तीला दवाखान्यात उपचारासाठी दाखल करण्यासंबंधात असून या कायद्यानुसार दुर्घटनाग्रस्त व्यक्तीला दवाखान्यात न पोहोचविण्यास 10 वर्षाची शिक्षा किंवा 10 लाख रुपये दंड असा हा कायदा आहे. त्यामुळे चालकाने दुर्घटनाग्रस्त व्यक्तीला दवाखान्यात न्यावे की स्वतः जीव वाचवावा, कारण अपघात झाल्यास उपस्थित जमाव हा चालकावर कुठलाही विचार न करता थेट हल्ला करतो. अशामुळे अनेक चालकांना जीवाला मुकावे लागते. म्हणून चालक हा स्वतः जीव वाचवून नजीकचे पोलीस स्टेशन गाठतो. त्यामुळे चालक हा दुर्घटनाग्रस्त व्यक्तीला दवाखान्यात नेण्यासाठी असमर्थ ठरतो. पारित करण्यात आलेला कायदा हा अन्यायकारक आणि चालक यांच्या जीवाशी खेळणारा आहे. या कायद्यामुळे चालक वाहन चालविण्याच्या भयभीत झालेला आहे. लागू करण्यात आलेला कायदा केंद्र सरकारने त्वरित मागे घ्यावा यासाठी मोटर वाहन कामगार संघटनेच्या वतीने केंद्र सरकार व पारित करण्यात आलेल्या कायद्याचा निषेध करण्यात आला. यावेळी मोटर वाहन कामगार संघटनेचे पदाधिकारी तसेच मोटर वाहन चालक वाहक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नहीं है, इन्होंने जो हमारे पे काला कानून लागू करे, ये बीजेपी सरकार से और हम खास करके अमित शाह जी से ये पूछना है हमारे को कि हम ड्राइवरों ने इनका क्या बिगाड़े थे। सबको इन्होंने लपेटे में ले लिया। अब रह गए थे हम तो हमको भी लपेटे में ले लिए इन्होंने। अब हम तुम ये बताओ, 500 रुपये रोज हमको मिलते हैं, अब उसमें डे नाइट हम गाड़ी चलाते हैं। अब 10 साल की सजा 10 लाख रुपए कहाँ से भरेंगे? अगर से 10 लाख हमारे पास में रहते थे तो ये सड़ी हुई लाइन, मोटर लाइन हम काय को चलाते थे? इसमें काय को हमारे दिन रात हम खराब करते थे हमारे। अब ये 10 साल की सजा और 10 लाख जुर्माना करते हमारे से। हम तो देखो रोड पर मूंगी भी नहीं मारते करते, हमारे से बस्ती ना बचा लेते हैं। अब जो बेवड़ा है वो दारू पी के आके डायरेक्ट हमारे गाड़ी में घुस रहा है, हम क्या करेंगे? अब अमित शाह जी बोलते हैं कि जो जिससे जैसा अपघात होता है, जो वहाँ पे पड़ा है उसको दवाखाने में लेके जाओ, तो हमारे तो नीचे उतरे तक की पब्लिक हमारे को मत डलती। अब हम दोनों भी पड़े, समझ जाओ XYZ, वो जिससे घटना हुई, जो हमारे गाड़ी में आके घुसा, वो जो मरा, हमने नहीं मारे उसको, वो घुस के मरा। अब मैं उसको उठा हमारा।
जब तक ये आंदोलन आप कब तक चालू रहेगा?
ये जब तक कानून वापस नहीं होगा।
ये आप अध्यक्ष है यूनियन के, कब तक चालू रहेगा?
हे जो जेपर्यंत वापस होत नाही कानून तेथपर्यंत चालूच राहणार आहे. आमचं सगळ्या
संपूर्ण महाराष्ट्रात,
All India, all India.
पुऱ्या भारतात, पुऱ्या भारतात, महाराष्ट्रातच नाही, पुऱ्या भारतात आहे.
पूरा भारत, आणि सर्व वाहन चालक, सबके सब.
सगळे वाहन चालक सगळे सगळे चाब्या देऊन दिल्या आमच्या ड्रायव्हरनं. आमच्या ड्रायव्हर काही काम करू शकतात, गवंडी कामही करू शकतात, इटाही थापू शकतात. आम्ही ते काम करायला तयार. आता काय करणार? 10 लाख असते तर 10 लाख असते तर आम्ही काय या गाड्या चालवल्या असते?
कुटुंब चालवावं लागते ना.
हा, अरे भाजीपाला पोचवणारे आम्ही, गॅस पोचवणारे आम्ही, सगळं तुम्हाला दवाखान्यात आहे.
तुम्ही ये सब ड्राइवर बताओ, ये सब एक भी गाड़ी पर नहीं जाएगा, जितने भी यहाँ खड़े हुए हैं सब ड्राइवर।
इलेक्शन पासून आम्ही पोचवतो. आमच्यावर एवढा अन्याय आम्ही आता सहन करू शकत नाही.
आमचं कुटुंब चालवतो आम्ही तिच्यावर.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.